Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात खांडगाव येथील दत्त देवस्थानचे मठाधिपती बालब्रह्मचारी जगन्नाथ महाराज पवार तथा साखरबाबा यांना देवाज्ञा झाली असून जगन्नाथ बाबा यांचा षोडशी भंडारा कार्यक्रम बालब्रह्मचारी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाला.
पाथर्डी तालुक्यातील खांडगाव येथील शेतकरी पाटीलबा पवार आणि त्यांच्या पत्नी जाईबाई यांना विश्वनाथ, रघुनाथ, जानकाबाई, मथाबाई, जगन्नाथ असे पाच मुलं झाले. जगन्नाथ यांचा जन्म एकोणीसशे पस्तीस साली झाला असून त्यांनी खांडगाव येथील प्राथमिक शाळेमध्ये पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेतलं. जगन्नाथ वयाच्या सोळाव्या वर्षी अचानक आजारी पडले. त्यांना सर्व ठिकाणी उपचार घेतले, पण कुठेही फरक पडत नव्हता. ते इतके अशक्त झाले होते की त्यांना चालता येत नव्हतं. शेवटी जगन्नाथ हे काराचा माथा येथील शिवाचा मारुती येथे आले आणि मारुती रायाला प्रार्थना केली की मी जगलो तर आयुष्यभर तुझी सेवा करेन. तर काही दिवसात जगन्नाथ या आजारातनं बरे झाले. त्यांनी मारुतीरायाची सेवा करत उजाड माळा रानावर दत्तात्रयाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करून मंदिराची उभारणी केली. गेल्या बहात्तर वर्षापासून महाराजांनी येथे झोपडीमध्ये वास्तव करून दुःखी, पीडित, निराधार लोकांना राहण्याची, जेवणाची सोय केली आहे. त्यांनी या काळात परिसरातच नव्हे तर जिल्ह्यात शिष्यगण तयार केले. अशा या तपस्वी बालब्रह्मचारी जगन्नाथ महाराज पवार तथा साखर बाबा यांचे वयाच्या नव्वदाव्या वर्षी म्हणजेच रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे निधन झालं. त्यांच्या अंत्यविधीस अनेक साधुसंत, परिसरातील शिष्यगण, भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच ब्रह्मलीन बालब्रह्मचारी जगन्नाथ महाराज पवार म्हणजेच साखरबाबा यांचा षोडशी भंडारा सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी उस्थळ येथील मुक्ताई आश्रमाचे स्वामी गोपालानंद सरस्वती महाराज यांच्यासह सोळा बालब्रह्मचारी साधू संतांच्या हस्ते झाला. यावेळी साधू संतांचे प्रवचन झाले. तसंच हंडी निमगाव येथील त्रिवेणीश्वर देवस्थानचे रमेशानंद गिरी महाराज यांनी जगन्नाथ महाराज यांना श्रद्धांजली अर्पण केली.
आज आपल्या या पवित्र अशा साधू संतांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या नाथ संप्रदायाच्या गर्भागिरी पर्वताच्या रांगेमध्ये पाथर्डी तालुक्यामधील श्री क्षेत्र लोसर खानगाव भैरवनाथांच्या वास्तव्यानं पद पदस्पर्शानं पुनीत झालेल्या क्षेत्रामधील एक बालब्रह्मचारी ब्रह्मलीन सद्गुरू श्री जगन्नाथानंद महाराज यांचं देहावसान झालेलं आणि त्यानिमित्त त्यांच्या असणाऱ्या षोडशीचा कार्यक्रम आयोजित केलेला आणि त्या षोडशीनिमित्त अनेक महान विद्वान साधू संत या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांनी सगळे साधूंना एकत्र केलं असे आमचे सर्वांचं श्रद्धास्थान गोपालानंदगिरी महाराज, अजून असणारे आमचे ऋषीनाथजी बाबा, आळंदीचे असणारे आदित्यानंद ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये बाबांचा षोडशीचा कार्यक्रम सर्व ग्रामस्थानं म्हणजे परिसरात पाथर्डी तालुक्यातील करंजी असेल, लोसर असेल, खांडगाव असेल, शिराळ असेल, चिरंडी चितुंडी असेल, मिरी असेल, बोस असेल, त्रिभुवनवाडी असेल, बाळनाथगड असेल, येथील सर्व असणाऱ्या ग्रामस्थानं हा षोडशीचा कार्यक्रम मोठ्या भव्यतेनं आणि दिव्यतेने या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि आता या ठिकाणी सर्व साधू संतांना या ठिकाणी निमंत्रण देऊन सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वांच्या अनुमते या असणाऱ्या साधूंचा छोटा सत्कार या ठिकाणी होणार आहे आणि सर्व साधूंना या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. आणि आता जगन्नाथ बाबा आपल्यातून गेलेले आहेत, त्यांचं असणाऱ्या स्मृती पाठीमागे राहिलेल्या आहेत. या स्मृतीला उजाळा म्हणून या असणाऱ्या ग्रामस्थांना विनंती आहे की यांनी प्रतिवर्षी या बाबांचं पुण्यस्मरण म्हणून एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस वारकरी संप्रदायानुसार त्यांचा या ठिकाणी असणारा पुण्यतिथीचा कार्यक्रम करत जावं, स्मृतीला उजाळा देत जावं, ही सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती आहे. या निमित्त आमचे चव्हाण वकील आहेत, आमचे असणारे मिरीचे माझ्या जन्मभूमीचे असणारे कुटे पाटील ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या असणाऱ्या चव्हाण पाटलांचे बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व महाराज मंडळी आहे. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि आमच्या त्रिवेणेश्वर भक्त परिवार हंडी निमगाव यांच्या वतीनं बाबांना कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आता म्हणून आहे की त्यांना उत्तम गती प्राप्त हो, त्यांना साधूला गती प्राप्त झालेलीच आहे, कारण साधूचं काही करण्याचं शिल्लक राहिलेलं नाही. साधू संन्याशी बनला त्या दिवशी त्याचं पूर्ण कर्म संपलेलं आहे. त्या ठिकाणी त्याला कुठल्याही प्रकारचं कर्म असणारं शिल्लक राहत नाही. फक्त तो जगाकरता, समाजाकरता तो पहाटे उठतो, समाजाकरता ध्यानधारणा करतो, समाजाकरता पूजापाठ करतो, समाजाकरता देवदर्शन करतो, समाजाकरता कीर्तन करतो, समाजाकरता प्रवचन करतो, हे सगळं समाजाकरता करतो. नाहीतर साधूला काही करण्याचं शिल्लक राहिलेलं नाही. साधू अगोदर सगळं करून नंतर समाजाकरता जिवंत राहतात. असे आनंदानंद असणारं आणि जगन्नाथानंद गिरी महाराज त्या ठिकाणी ते गेलेले आहेत. त्यांना भगवान परमात्मा करो, आपल्या जवळ जागा देवो, हीच एक सदिच्छा व्यक्त करतो आणि आमच्या त्रिवेणी भक्त परिवाराप्रती पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझ्या वाण्यात पूर्ण देतो. ओम नमो नारायण.
तसंच खांडगाव, लोहसर, भोसे, जुहारवाडी, बैजू बाबुळगाव, करंजीसह परिसरातील भक्तगण आणि जिल्ह्यातील शिष्यगण या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित साधू संत, शिष्यगण, भक्तगण यांना महाप्रसाद देण्यात आला. प्रतिनिधी Bhivsen Temkar, N T V news Marathi, Pathardi, जिल्हा Ahmednagar.